नमस्कार, माझं नाव परशुराम टेकाम, आवळगाव ग्रामसभा सदस्य, गट ग्रामपंचायत सराटी उपसरपंच. गेल्या 2 वर्षापासून आवळगाव येथे अवैधरित्या दारू विक्री चालू आहे. त्या विक्रीधारकांना आम्ही वारंवार तोंडी सांगितलं असलं तरी त्यांनी आम्हाला उडवडवचे उत्तर म्हटलं, आम्हाला तुम्ही काय करता करून घ्या तुमच्या पातळीवर. आम्ही तसे बीड जमदारांना देखील ह्या संदर्भात आम्ही माहिती दिलं, तरी देखील त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. ऑगस्ट 2022मध्ये एक योगेश काळे म्हणून एक मुलगा दारू पिऊन तो सार्वजनिक विहिरीमध्ये आत्महत्या केलं, तो देखील दारू पिऊनच आत्महत्या केलं होतं. त्यानंतर देखील दोन महिलांनी एक बेबी बोरकर म्हणून तिनं देखील दारूच्या नशेमध्ये आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे, तरी याच्यावर पोलीस प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही. वारंवार शाळकरी मुलांना या दारू विक्रीमुळे त्रास होत आहे आणि या त्रासामुळे महिलांना देखील आपल्या नवऱ्यांसोबत भांडणाचे प्रमाण वाढत आहे. म्हणून आम्ही माननीय गृहमंत्री साहेबांच्या माध्यमातून ठाणेदार साहेबांना निवेदन दिलं आहे की यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्ही उपोषणाला बसण्याची मागणी गावकऱ्याच्या वतीनं सादर केलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पिंकी हुसेनराव टेकाम. मी आवळगाव येथील रहिवासी असून माझ्या गावामध्ये एका वर्षापासून अवैध दारू विक्री होत आहे, तरी आमच्या गावाला थोडी मदत करावी पोलीस प्रशासनाने अशी आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर दुसऱ्या गावातील लोक आमच्या गावामध्ये येऊन दारू पिऊन अश्लील शिव्या गाळत आमच्या गावातून जातात आणि आमच्या गावातील लोकांना त्रास होतो सर, याच्यामुळे यासाठी आम्हाला थोडी मदत करावी.